Namaste, Healthy Life by Doctor Thombare YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण मधुमेहाबाबतचा अनुभव ऐकणार आहोत. आपलं नाव?
माझं नाव महावीर वसंत करांडे. मला गेली दोन वर्षापासून साखर होती.
तुम्हाला पूर्वी काय घेत होता?
पूर्वी मी ग्लायसिफेज अडीचशे म्हणून गोळी होती, ती सकाळी एक टाइम घेत होतो.
तरी सुद्धा तुमची शुगर किती होती?
त्यावेळेला माझी शुगर जेवणा अगोदरची एकशे चाळीस आणि जेवणानंतरची एकशे ऐंशी होती.
आमचा प्रोटोकॉल घेतल्यापासून तुमच्या आता सध्या शुगर किती आहे?
आता माझी जेवणा अगोदरची एक्क्याऐंशी आणि जेवणानंतर एकशे सोळा आहे.
पूर्वी तुमचं वजन किती होतं?
पूर्वी माझं नव्वद किलो वजन होतं, आता माझं एकोणऐंशी किलो वजन झालेलं आहे.
तुम्हाला काय फरक वाटतो?
मला कामात कार्यक्षमता वाढलेली आहे, स्टॅमिना वाढलेला आहे, परत पोटाचं आरोग्य चांगलं राहील, गट ओके चांगलं राहिलेलं आहे.
ठीक आहे, म्हणजे पूर्वी पोट साफ होत नव्हतं, आता पोट साफ होत.
हा, पोट साफ होतं व्यवस्थित सगळं.
पूर्वीपेक्षा तुम्हाला कसं वाटतंय?
पूर्वीपेक्षा आनंदी वाटतंय, कार्यक्षमता वाढलेली आहे, उत्साह वाढलेला आहे, नैराश्य गेलेलं आहे.
एकूणात एकूणात वर्कआउटला कसं वाटतंय तुम्हाला?
वर्कआउटला अतिशय चांगलं आहे.
म्हणजे एकूणात तुम्हाला चांगला फरक पडलेला आहे.
हो, अगदी चांगला फरक पडलेला आहे.
हे पहा, मधुमेहापासून जर मुक्ती मिळवायची असेल तर मधुमेहाचे औषधं हळूहळू कमी होतात. औषधे कमी होऊन आपण औषधापासून मुक्ती मिळते, त्याबरोबरच आपली शुगर पूर्ण नॉर्मल राहते. जर आपली पूर्वी औषधा घेऊन शुगर जर नॉर्मल राहत असेल तरीसुद्धा आपली शुगर फ्लक्च्युएट होत राहते आणि त्याचा परिणाम आपल्या मेंदूवर होतो, आपल्या किडनीवर होतो आणि त्याची कॉम्प्लिकेशन होत असतात. त्यामुळे आपण madhumeh मुक्त होण्यासाठी औषधापासून मुक्त व्हायला हवं आणि त्याचबरोबर पूर्ण आपली शुगर कंट्रोल राहायला हवी. आणि अशा पद्धतीने आपली शुगर कंट्रोल राहिली, H B A one C control राहिलं तर आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि भविष्यात होणाऱ्या शुगरच्या सर्वच कॉम्प्लिकेशनपासून आपली मुक्तता मिळू शकते. आपल्याला मधुमेहापासून मुक्ती हवी असेल, मधुमेहाच्या औषधापासून मुक्ती हवी असेल, मधुमेहाच्या कॉम्प्लिकेशनपासून मुक्ती हवी असेल तर आमचा पत्ता डॉक्टर पी जी ठोंबरे, मुक्काम पोस्ट वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. माझा फोन नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर सेहेचाळीस तेहतीस पन्नास. या फोनवर आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.